AjitPawar हे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांच्या वक्तव्यावर बोलण्याएवढा आपण आपण मोठे नाही असं YugendraPawar यांनी म्हटलंय. YugendraPawar यांची प्रतिक्रिया समोर येते. AjitPawar यांनी जय महाराष्ट्राच्या विशेष मुलाखतीमध्ये वक्तव्य केलं होतं. या वक्तव्यावर आता प्रतिक्रिया समोर आली आहे. AjitPawar हे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांच्यावर बोलणे एवढे आपण मोठे नाही आहोत, ते आपले काका आहेत, त्यांच्या वक्तव्यावर आपण बोलणार नाही. आपल्या भारताची संस्कृती हीच आहे की सर्व कुटुंब एकत्रित राहिली पाहिजे आणि आपली इच्छा आहे आणि त्यांची देखील असावी असं आपल्याला वाटतं, असं YugendraPawar यांनी म्हटलं आहे. आमचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर यांनी YugendraPawar यांच्याशी बातचीत केली, पाहूया.
आपल्यासोबत YugendraPawar आहेत. अ, काल जय अ, जय महाराष्ट्राच्या मुलाखतीमध्ये AjitPawar यांनी मोठं वक्तव्य केलेलं आहे की माझी बहीण सुप्रिया सुळे यांच्या विरोधामध्ये सुनेत्रा पवार यांना उमेदवारी देऊन मी चूक केलेली आहे. हे वक्तव्य मोठं वक्तव्य केलेलं आहे. या वक्तव्याकडे कसं पाहता?
की काय आहे, सगळे म्हणजे ज्येष्ठ नेते आहेत, एकतर माझे काका आहेत, काकी आहेत, मी त्यांच्यावर बोलण्या इतका मी मोठा नाहीये, त्याच्यामुळं मला त्याच्याबद्दल काय बोलायचं नाही.
अ, खऱ्या अर्थाने आता अ, जसं आता रक्षाबंधन आलेलं आहे, गे- गेल्या वेळेस सुप्रियाताईंनी दादांना राखी बांधलेली नव्हती, मात्र आता दादांनी स्वतः चूक मान्य केलेली आहे. आता कशा पद्धतीने रक्षाबंधन साजरा होईल असं तुम्हाला वाटतं?
तर मी कसं सांगणार ते कसं होईल? आता जर त्यांच्या मनात आलं तर मग ते बांध बांधतील पण राखी रक्षाबंधनला. शेवटी बहीण भाऊ आहे, हे त्यांचं रक्ताचं नातं आहे. हे एका राखीमुळं काय होत नसतं किंवा तुटत नसतं. शेवटी ते त्यांचा निर्णय आहे, ते तो घेतील.
येणाऱ्या काळात पवार कुटुंब एकत्र येईल का?
माझी वैयक्तिक इच्छा आहे तर पवार साहेबांनी याच्यावर उत्तर दिलंय की राजकारण वेगळं ठेवलं पाहिजे, कुटुंब म्हणून सगळ्यांनी एकत्र राहिलंच पाहिजे. ही आपली भारताची संस्कृती आहे, ती आपण जपली पाहिजे. माझं पण मत तेच आहे.
नक्कीच आपण पाहू शकता या ठिकाणी पवार कुटुंबियांनी सर्वांनी एकत्र आलं पाहिजे असं युगेंद्र दादा पवार यांनी म्हटलं आहे. नवनाथ बोरकर, Jai Maharashtra News, बारामती.